निसर्गाचा अनुभव सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचावा, जैवविविधतेचे आणि आदिवासी संस्कृतीचे जतन व्हावे, यासाठी वन विभागाने एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतलाय. पालघर जिल्हा मुख्यालयाजवळील जळगाव येथे एक्क्याण्णव हेक्टर संरक्षित वनक्षेत्रावर आधुनिक वन उद्यान उभारण्याचा निर्णय घेण्यात आलाय. हे उद्यान पालघर रेल्वे स्थानकापासून केवळ दोन किलोमीटर अंतरावर असून संपूर्ण जागा सपाट असल्याने वेगवेगळ्या विभागांमध्ये टप्प्याटप्प्याने विकास शक्य आहे. जागतिक पातळीवर अभ्यास करून या उद्यानात जैवविविधतेसह आदिवासी संस्कृतीचं सजीव दर्शन, निसर्ग मार्ग, संशोधन केंद्र आणि पर्यावरणपूरक दालन यांचा समावेश केला जाणार आहे. या प्रकल्पाचा फायदा परिसरातील नागरिकांना केवळ विश्रांतीपुरता मर्यादित न राहता उपजीविकेचं साधन आणि पर्यावरणीय पर्यटनाच्या दृष्टीनेही होणार आहे. या वन उद्यानाच्या नव्वद मिनिटांच्या परिघात तब्बल पाच दशलक्ष नागरी वस्ती असल्यामुळे जीवन्य थीम पार्क म्हणून उद्यानास मोठा प्रतिसाद मिळेल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आलाय. या प्रकल्पासाठी जिल्हा नियोजन समिती, सामाजिक संस्था आणि सी एस आर फंड यांचे सहकार्य लाभणार असून एक प्रेरणादायी उदाहरण म्हणून हे उद्यान उभं राहणार आहे. पालघरच्या दिशेने निसर्गाशी जवळीक साधणारे आणखी एक महत्त्वाचे हे पाऊल आहे. The Police News Bureau, Palghar.